ओम शांती. 26 नोव्हेंबर 1984. या मुरलीचं नाव आहे मनापासून मदत करणारेच खरे योगी आहेत. आज बाप दादा मुलांचे प्रेम पाहत होते. एक बल, एक भरोसा याच छत्रछायेच्या खाली भेट घेण्याचा मुलांचा उमंग उत्साह कायम राहिला. लगन कमी झाली नाही. थांबणे, थकणे हे सोडून प्रेमाचा सहज मार्गाचा अनुभव करून येऊन पोहोचले. याला म्हणतात हिम्मते बच्चे मददे बाप. जिथे हिम्मत आहे तिथे उल्हासही आहे. कोणत्या परिस्थितीच्या पुढे हिम्मत उल्हासच्या पंखांनी सेकंदात सहजच उडती कलेचा सहज अनुभव होईल. कारण उडती कलेच्या समोर सगळे लहान लहान खेळणे वाटतील. कितीही भयानक गोष्ट असली तरी सहज वाटेल. दुःखद घटना दृढता आणणाऱ्या वाटतील. आणखीनच शांती आणि शक्तीने दुसऱ्यांच्या दुःखावर थंड पाण्याप्रमाणे सर्वांचे मदतगार बनतील. अशा वेळी तडपणाऱ्या आत्म्यांना मदतीची आवश्यकता असते. या मदतीने श्रेष्ठ योगाचा अनुभव करतील. सगळे तुमच्या या मदतीलाच खरा योगी मानतील. आणि असेच हाहाकारच्या वेळी खरे मदतगार तेच खरे योगी ही प्रत्यक्षता होईल आणि जय जयकार होईल. याच वेळेचे गायन आहे. थेंबा थेंबाला तरसणारे शांतीच्या शक्तीचा एका सेकंदाचा अनुभव तडपणाऱ्या आत्म्यांना तृप्त करेल. पण असा अनुभव करवण्यासाठी खूप वेळचा अभ्यास पाहिजे.
आता हे काय होत आहे असे पाहण्यात आणि ऐकण्यात वेळ घालवला तर सहजयोगी बनू शकणार नाही. ऐकण्याची, पाहण्याची नाममात्र जरी इच्छा असली तरी सर्वांची इच्छा पूर्ण करण्याची शक्तिशाली स्थिती बनणार नाही. म्हणून आतापासूनच अल्पकाळाची इच्छा मात्रम अविद्याची शक्तिशाली स्थिती बनवण्याचा सराव करा. प्रत्येक संकल्प, प्रत्येक श्वासामध्ये अखंड सेवाधारी, अखंड सहयोगी सो योगी बना. जसे खंडित मूर्तीची काही किंमत नसते, तसेच पूजनीय बनण्याचे अधिकारी बनू शकत नाही. खंडित सेवाधारी, खंडित योगी अशा वेळी अधिकार प्राप्त करण्याचे अधिकारी बनू शकत नाही. अशा शक्तिशाली सेवेची वेळ जवळ येत आहे. वेळ घंटा वाजवत आहे. जसे भक्त लोक आपल्या इष्ट देव वा देवींना घंटा वाजवून उठवतात, झोपवतात, भोग लावतात. आता वेळ घंटा वाजवून इष्ट देव देवींना जागे करत आहेत. जागे आहेत पण पवित्र प्रवृत्तीमध्ये जास्त बिझी झाले. तहानलेल्या आत्म्यांची तहान भागवण्यासाठी सेकंदात अनेक जन्मांची प्राप्तीवाली शक्तिशाली स्थितीच्या अभ्यासाच्या तयारीसाठी वेळ घंटा वाजवत आहे. शेवटी हाहाकारच्या मध्येच जय जयकार होणार आहे. अतिच्या नंतर शेवट होईल आणि नव्या युगाची सुरुवात होईल. वेळ नाजूक असेल पण प्रत्यक्षता होईल. बेफिकीर बादशाह बनून भूमिका करायची आहे. प्रत्यक्षतेचेही खूप आश्चर्यकारक अनुभव होतील. मानसिक भक्ती, मानसिक पूज्य मानसिक पूजा, प्रेमाचे फुलं हे अंतिम दृश्य खूप आश्चर्यकारक आहेत. बापदादा म्हणतात, ॲडव्हान्स पार्टीमध्ये पार्ट असेल तर प्रश्नच येत नाही, पण हे शेवटचे दृश्य पाहणे खूप आवश्यक आहे. बापदादा म्हणतात, ज्याने शेवट केला त्याने सर्व केले. म्हणून बाबा अंतमध्ये येतो तर सगळं करून घेतलं ना. एकटे गेले तर ॲडव्हान्स पार्टीमध्ये सेवा करावी लागेल. म्हणून जायचे आहे असा विचार करू नका. सगळ्यांना सोबत न्यायचं आहे हा विचार करा. स्वराज्य आता संगमयुगात, विश्वाचे राज्य भविष्याची गोष्ट आहे. स्वराज्य अधिकारीच विश्वराज्य अधिकारी बनतात. तुम्ही स्वतः राजा आहात की कधी कधी एखादे कर्मेंद्रिय राजा बनते? स्वराज्याचा नशा उडती कलेमध्ये नेणारा नशा आहे. हदच्या नशेने नुकसान होते. हा बेहदचा नशा, अलौकिक रुहानी नशा सुखाची प्राप्ती करवणारा आहे. बाप दादा नेहमी म्हणतात, बच्चे खुश रहो, आबाद रहो. स्वतःला जितके श्रेष्ठ आत्मा समजाल, श्रेष्ठ कर्म, श्रेष्ठ बोल, श्रेष्ठ संकल्प कराल, तर या श्रेष्ठ संकल्पांनी श्रेष्ठ दुनियेचे अधिकारी बनून जाल. हे स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. हाच नशा तुम्हाला जन्मोजन्मीसाठी अधिकारी बनवणारा आहे. ओम शांती.